पिंचीच्या मंगळागौर स्नेह मेळाव्याला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद नीलम गोरे चाकणकर यांच्या उपस्थितीत पारंपरिक खेळांना नवी उभारी पिंपरी पिंपरी पिंची हा चिंचवडमधील महिलांचा सर्वात मोठा समूह आहे यांनी आयोजित केलेल्या मंगळागौर व नागपंचमी स्नेह मेळावा मोठ्या जल्लोषात उत्साही आणि पारंपरिक वातावरणात नुकताच पार पडला या विशेष कार्यक्रमाला महाराष्ट्र विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोरे आणि राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा सौ रूपालीताई चाकणकर यांची प्रमुख उपस्थिती लाभली या प्रसंगी पिंपरी चिंचवड परिसरातील असंख्य महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला कार्यक्रमाचे आयोजन पिंचीच्या संस्थापक पूनम परदेशी यांच्या संकल्पनेतून करण्यात आले पारंपरिक फुगड्या जिम्मा उखाणे लोकनृत्य आणि गाण्यांनी सजलेला हा स्नेह मेळावा हरवत चाललेल्या मंगळागौरीच्या परंपरेला नवसंजीवनी देणारा ठरला या कार्यक्रमात महिलांना संबोधन करताना रुपाली चाकणकर म्हणाल्या हा स्नेह मेळावा केवळ एक मनोरंजनाचा कार्यक्रम नव्हता तर स्त्री शक्ती आपुलकी आणि परंपरांचा सन्मान होता पिंचीच्या या उपक्रमामुळे पारंपरिक खेळांना आणि सांस्कृतिक समृद्धेतला मिळालेला प्रतिसाद निश्चितच कौतुकास्पद आहे कार्यक्रमाच्या शेवटी नीलम गोरे यांनी आपल्या भाषणात सांगितले अशा एका कार्यक्रमांमधून महिलांची सृजनशीलता एकजूट आणि संस्कृतीवरील प्रेम प्रकर्षाने जाणवत पूनम परदेशी आणि पिंची टीमचे कार्य खरंच प्रेरणादायक आहे या समूहातील सुमारे एकवीस हजार महिलांच्या सहभागांमुळे पिंचीने सामाजिक आणि सांस्कृतिक बांधिलकी जपणाऱ्या उपक्रमांमधून पुन्हा एकदा आपली भक्कम उपस्थिती सिद्ध केली पारंपरिक साड्या दागिने आणि चविष्ट पारंपरिक खाद्यपदार्थांनी आणि नीलम गोरे रुपालीताई चाकणकर अरविंद एज्युकेशन सोसायटीच्या संस्थापक आरती राव मस्कलीच्या संस्थापिका श्रद्धा सावंत रॉयल मालक निकिता माने व स्मिता व्यास यांच्या उपस्थितीने कार्यक्रमाचे वातावरण अधिकच रंगतदार झाले होते